ओम ग गणपते नमः. श्री स्वामी समर्थ. तुमचा आमचा लाडका गणेश, या लाडक्या गणेश भक्ताची ही एक कथा आहे. ही कथा इंद्राची आहे. इंद्राला झालेला अहिल्याचा मोह, त्याला मिळालेला शाप या संदर्भात ही कथा आहे. ती शेवटपर्यंत ऐका. नारद मुनी म्हणाले, रक्मागंदा, एकदा मी असाच भ्रमती करत करत इंद्रलोकी गेलो. इंद्र आपल्या दरबारात अप्सरागणांच्या नृत्य गायनात गर्क होता. मला पाहताच त्यांनी ती सभा विसर्जित केली आणि माझे स्वागत करून पाद्यपूजन करून मला फलाहाराची भेट देऊन त्याने विचारणा केली, मुनिवर, आपण सतत त्रैलोक्यात भ्रमण करत असता. तुम्ही काही खास वैशिष्ट्यपूर्ण असे पाहिले असेल तर ते मला सांगा. रक्मागंदा, मी इंद्राला चांगलाच ओळखत होतो. त्याचा स्त्री लंपट स्वभाव, त्याची भोगी वृत्ती याची मला पूर्ण कल्पना होती. देवाचा राजा म्हणूनच घेणाऱ्या इंद्राला खरं तर या गोष्टी शोभा देत नव्हत्या. मला त्याची परीक्षा घ्यायची होती. मी त्यास म्हणालो की, हे देवेंद्रा, तुझ्या इंद्रलोकात नाही पण जे भूलोकी आहे असे अनुपम्य असे एक दिव्य स्त्रीरत्न मी पाहिले आहे. भूलोकीची गौतम ऋषींची पत्नी अहिल्या ही सर्वांग सुंदर, लोभस, मनोहारी अन लावण्याची खाण आहे. तिचे रूप पाहून मी सुद्धा क्षणभर स्वतःला विसरून गेलो होतो. मला वाटते की तू एकदा तरी तिला अवश्य भेटावेस. मी त्या देवेंद्रासमोर अहिल्याच्या रूपाने ते वर्णन केले. मात्र आणि दुसऱ्या क्षणी त्याच्या मनात अहिल्याबद्दल अभिलाषा निर्माण झाली. त्याने शीघ्र भूलोकी प्रयाण केले आणि तो गौतम ऋषीच्या आश्रम परिसरात जाऊन दाखल झाला. तो ऋषींच्या आश्रमाजवळ जात असतानाच त्याने गौतम ऋषींना स्नानासाठी नदीवर जाताना पाहिले. ही जणू देवेंद्रास एक संधीच मिळाली. त्याने मनोमन कसलासा विचार केला आणि नित्याप्रमाणे नदीवर स्नानास गेलेल्या आपल्या पती परमेश्वरास इतक्या चटकन आश्रमात परत आलेले पाहून क्षणभर अहिल्याला आश्चर्य वाटले. गौतम आपल्या कुटीत आले. त्यांनी चटकन एका हाताने कुटीचे दार लावून घेतले. समोर आलेल्या त्या अहिल्यास पाहून ते म्हणाले, प्रिये, मी नदीवर गेलो असताना तिथे मी एका अप्सरेस विवस्त्र अवस्थेत स्नान करताना पाहिले. माझे मन ते दृश्य पाहून कामातूर झाले. मी स्वयं राखीत कसा तरी इथं आलो आहे. मला या क्षणी तुझा देहसंग दे, नाहीतर मदाग्नीने माझा प्राण जाईल. असे म्हणत गौतमांनी तिला आपल्या मिठीत घेतले. तिचे अधरावर अधर टेकिवले आणि त्या क्षणी अहिल्याने त्यास दूर लोटले व ती म्हणाली, नाही, तू माझा पती नाहीस. तू कोणीतरी मायावी, कपटी, लोभी, स्त्री लंपट दिव्य पुरुष आहेस. तू मला फसवला आहेस. बोल, कोण आहेस? हे बघ, मी माझ्या पतिव्रत्याच्या बलाने तुला शाप देईन. हे पापी नराधमा, कोण आहेस तू? अहिल्याचे ते क्रोधायमान वचन ऐकून देवेंद्र पुरता भयभीत झाला.
आपण अहिल्यासारख्या थोर पतिव्रतेचा तिच्या पतीच्या रूपाने भोग घेऊन मोठे पाप केले याची त्याला जाणीव झाली. तो तिला स्वतःसोबत इंद्रलोकी घेऊन घेऊन जाण्याचे प्रलोभन दाखवू लागला. त्याच्या त्या नाटकी प्रलोभनीय शब्दांना न भुलता उलट रागाने ती त्याला म्हणाली, अरे देवेंद्रा, असे निंद्य कर्म करण्याआधी तू जरा तरी विचार करायला हवा होतास. तुझ्या क्षणिक वासनापूर्तीने आपल्या दोघांना किती मोठ्या संकटात टाकले आहे याची तुला कल्पना नाही. छे छे, मी आता काय करू? माझे कसे होणार? पतीस काय सांगायचे, कसे तोंड दाखवायचे याचाच मी विचार करत बसली.
इंद्र आणि अहिल्या ह्यांचे असे बोलणे चालू असतानाच अचानक प्रत्यक्ष गौतम ऋषींचे येणे झाले. त्याचबरोबर अहिल्येने स्वतःस थोडे सावरले. इंद्र तर एका आडबाजूस लपून उभा राहिला. ती कशीबशी त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. गौतमांनी तिला विचारलं, प्रिये, हे काय आज तू आमचे आसन तयार केले नाहीस? पदप्रक्षालनासाठी आम्हाला जलही देऊ केले नाहीस का? काय झाले? तुझा मुखचंद्र असा का उतरलेला आहे? काय झाले? आणि दुसऱ्या क्षणी पतिव्रतेचा सारा संयम सुटला. ती गौतम ऋषींच्या पायावर कोसळली. रडत रडत तिने आज झालेला प्रकार त्यांना सांगितला मात्र आणि वास्तविक अजाणतेपणे फसवल्या गेलेल्या, कपटाने वश केलेल्या त्या निष्पाप अहिल्याला गौतमांनी दोषी ठरवले. आणि हे कुलटे, तू पतिव्रता म्हणतेस ना, मग तुला आपला पती अन परपुरुष यातील फरक ओळखता आला नाही का? का तुलाच कोणाचा नवा अंगसंग हवा होता? छे छे, मी हे कदापि सहन करू शकत नाही. अहिल्ये, मी तुला शाप देतो की तू एक शिळा, एक दगड होऊन इथे अनेक वर्ष पडून राहशील. तो शाप ऐकताच अहिल्येने पुनश्च क्षमा मागत, यात मी फसले गेले, मी निरपराध आहे, स्वामी शाप द्या, अशी प्रार्थना केली. तेव्हा गौतम ऋषी क्षणभर स्तब्ध झाले आणि अहिल्येला शाप देत म्हणाले, अहिल्ये, पुढे काही वर्षांनी प्रभू रामचंद्र हे जेव्हा इथे येतील तेव्हा त्याच्या चरणधुलीस्पर्शाने तुझा उद्धार होईल आणि आपली पुन्हा भेट घडेल. तो शाप ऐकत असतानाच राम राम असे अहिल्या मुखाने म्हणत असतानाच एका क्षणात तिचे एका मोठ्या शिळेत परिवर्तन झाले. हा सारा प्रकार लपून पाहत असलेल्या देवेंद्रास नेमके काय करावे ते सुचेना. त्याने चतुराईने एका मांजराचे रूप धारण करून त्या आश्रमातून बाहेर पळण्याचा प्रयत्न केला खरा, पण अंतर्ज्ञानी गौतम ऋषींनी त्या मांजराला म्हणजेच देवेंद्रास आज्ञा केली, थांब देवेंद्रा, अरे काय रे हे, तू हे असे कृत्य करावेस, एका पतिव्रतेस तिच्या पतीच्या रूपाने फसवावे, केवढे ही अधोगती. इंद्रा, तू देवांचा देव आहेस हे तू जरी विसरला आणि लांछनास्पद कृत्य केलेस, तरी मी मात्र तुझे मोठेपण जाणतो. तरीही तुझ्या या निंद्य कृत्याबद्दल मी तुला शाप देतो की ज्या शरीराने तू माझ्या पत्नीला भ्रष्ट केलंस त्या तुझ्या शरीरावर सहस्त्र छिद्रे पडतील. तिकडे गौतम ऋषींच्या मुखातून ती शापवाणी उच्चारली गेली आणि इकडे खरोखरच देवेंद्राच्या सर्वांगसुंदर तनूस जागोजागी भोके पडली. त्याचा देह विद्रूप झाला. या अशा कुरूप देहाने आता इंद्रलोकी तरी कसे परत जायचे म्हणून लज्जा पावलेला, दुःखी कष्टी झालेला इंद्र एका सरोवरातील कमळाच्या देठात इंद्रभोग कीटक होऊन लपून बसला. नारद मुनी पुढे सांगू लागले, अखेर मला जे वाटले होते तेच झाले. इंद्र माझ्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाला. त्याला भयानक असा शाप मिळाला. तो एका कमळाच्या देठातून लपून बसला. पण देवांचा राजा इंद्र हा भूलोकी गेला, परत आला नाही असे म्हटल्यावर देवेंद्राशिवाय सर्व इंद्रगिरी सुनासुनी झाली. मला त्या घटनेने खरं तर एकीकडे इंद्रास चांगलाच धडा मिळाला म्हणून आनंद होत होता, तर दुसरीकडे देवांच्या राजाची अशी कठीण अवस्था व्हायला नको होती असे वाटून त्यांच्याबद्दल माझ्या मनात दया, करुणा जागत होती. शेवटी मलाच राहवले नाही. मीच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या प्रमुख तीन देवांना भेटलो. त्यांना देवेंद्राच्या अपराधाची आणि त्यास मिळालेल्या शापाची कल्पना दिली. इंद्रास सहस्त्रशते पडण्याचा शाप ऐकून त्यांना पण फार वाईट वाटले. त्यांनी इंद्राच्या मुक्तीचा मार्ग मला विचारला. तेव्हा तिन्ही देव हे जर गौतम ऋषींची इंद्रासाठी क्षमा मागतील तर कदाचित देवेंद्रास उशाप मिळू शकतो, हा उपाय मी त्यांना सांगितला. त्याप्रमाणे तिन्ही देवांनी प्रतिनिधिक स्वरूपात जाऊन देवेंद्राकडून घडलेला अक्षम्य अपराधाबद्दल क्षमा मागितली. तसेच देवांचा राजा असा शापित अवस्थेत राहू नये, त्यास उद्धाराचा उशाप मिळावा म्हणून तिन्ही देवांनी भूलोकी येऊन गौतम ऋषींची क्षमा मागितली. तेव्हा गौतम ऋषी म्हणाले, देवतांनो, तुम्ही सर्वजण मला सदैव वंदनीय आहात. देवेंद्राकडून अक्षम्य अपराध घडला म्हणून माझ्या मुखातून ती शापवाणी उच्चारली गेली. आता तुम्हा देवांच्या विनंतीस मान देऊन मी त्यांना उशाप देतो की जर देवेंद्राने श्री गजाननाची तपश्चर्या केली तर त्याचा उद्धार होईल, त्यास पूर्वस्थिती लाभेल. तसेच माझा दिलेला शाप उशापाच्या रूपाने मागे घेत असल्याने देवेंद्राच्या अंगी जी सहस्र छिद्रे पडली आहेत तेच त्याचे नेत्र होतील अन तो जगात सहस्राक्ष या नावाने प्रसिद्ध होईल. गौतम ऋषींनी कृपावंत होऊन देवेंद्रास तो उशाप दिला. मुक्तीसाठी श्री गणेश उपासनेचा मार्ग दाखवला. याचा सर्व देवांना मोठा आनंद झाला आणि ती सुवार्ता देवेंद्रास देण्यासाठी ते सर्वजण देवतां देवेंद्राच्या जवळ आले.
ज्या सरोवरातील कमळाच्या देठात देवेंद्राने एका कीटक रूपाने निवास केला होता तेथे सर्व देवदेवता गोळा झाल्या. त्यांनी आपल्या देवांच्या राजास हाका मारल्या. त्यास त्या देठातून बाहेर येण्यासाठी विनवणी केली. पण आता इंद्राला स्वतःच्या कृत्याची लाज वाटत होती अन अशा शापी सहस्त्रशते पडलेल्या शरीराने सर्वांसमोर प्रकट होण्याचा त्यांचे मनही तयार नव्हते. अखेर देवांनी त्यास ती शापाची सुवार्ता दिली. तेव्हा मोठ्या नाईलाजाने तो आपल्या खऱ्या स्वरूपात कमळातून बाहेर आला. त्याचे ते रूप पाहून अनेकांनी तोंडे फिरवली, तर कित्येकांनी नाके बंद करून घेतली. देवेंद्र लज्जित होऊन मान खाली घालून हात जोडून त्या सकल देवतांसमोर उभा होता. तेव्हा तिन्ही देवांनी इंद्रास प्रथम स्नान करण्याची आज्ञा दिली. मग त्यांच्याकडून प्राणायाम करून घेतला. विष्णूंनी त्या सहस्त्रनामावली जप करण्यास सांगितलं. इंद्र जसजसा हा सहस्त्रनामाचा जप करू लागला तशी त्याची कांती पालटू लागली. देवांचे गुरु बृहस्पती यांनी इंद्रास गौतमाचा उशाप खरा होण्यासाठी श्री गजाननाचा षडाक्षरी मंत्र ओम वक्रतुंडाय हु ओम याचा जप करण्यास सांगितले. शुद्ध सात्विक मनाने इंद्राने तो गणेश सिद्धमंत्र म्हणण्यास प्रारंभ करताच त्याच्या अंगावरील प्रत्येक क्षतांचे जागी एक एक दिव्य नेत्र प्राप्त झाला. पाहता पाहता इंद्र हा खरोखरच सहस्राक्ष झाला. गौतम ऋषींचा उशाप अन गणेश मंत्राचा तो दिव्य चमत्कार पाहून प्रत्यक्ष अनुभवून इंद्र मनोमन अतिप्रसन्न झाला. आपला अक्षम्य अपराध पोटी घालून आपल्या मुक्ततेसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व देवदेवतांचे देवेंद्राने मनपूर्वक आभार मानले. तसेच देवेंद्राने त्याचवेळी सर्व देवतांच्या साक्षीने आपला मनोदय बोलवून दाखवला. तो म्हणाला, ज्या श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने मी शापमुक्त झालो आहे त्या श्री गणेशाच्या उपासना, भक्ती अन नामसाधनेत मी कधीच अंतर देणार नाही. त्याचा जो त्याचा तो निश्चय ऐकून सर्व देवांना मोठा आनंद झाला आणि ते स्वस्थ चित्ताने आपापल्या स्थानी परत गेले. सर्व देवदेवता या स्वस्थानी निघून गेल्यानंतर देवेंद्राने मनोमन केलेल्या दृढ निश्चयाप्रमाणे आपल्या गणेश उपासनेसाठी एक उत्तम अशी जागा शोधली. एका विशाल वृक्षाखाली बैठक मांडून त्याने श्री गणेश आराधनेस प्रारंभ केला. गणेशाच्या सिद्ध मंत्राचा जप करता करता अनेक वर्षांचा काळ निघून गेला आणि एक दिवस साक्षात श्री गणेश आपल्या दिव्य स्वरूपात त्याच्यासमोर उभे राहिले. ते रूप इतके भव्य, दिव्य आणि लखलखीत होते की त्या तेजाकडे पाहून देवेंद्राचे डोळे दिपले. त्याला क्षणभर काही उमगेना. तेव्हा गणेश देवांनी त्यास हाक मारीत म्हटले, बा भक्त देवेंद्रा, तुझ्या कठोर तपश्चर्याने मी तुझ्यावर प्रसन्न झाला आहे.
तुला हवा तो वर देण्यास मी आलो आहे. बोल, तुला कोणते वरदान हवे? त्यावर मोठ्या विनम्रतेने देवेंद्र श्री गणेशास हात जोडून प्रार्थना करीत म्हणाला, हे देवा, तुझा मला कधीच विसर पडणार नाही असा वर दे. तुझे रूप सदैव माझ्या डोळ्यासमोर राहू दे. तुझे मंगल नाम ओठावर राहू दे. हे वरददायका, मी ज्या कंदम वृक्षाखाली बसून हे तप केले, जिथे तू मला दर्शन the less, ती ही पावनभूमी कदंबनगरी या नावाने प्रसिद्ध होऊ दे. मी तुझे नामस्मरण करीत ज्या कुंडात सरोवरात स्नान करीत असे, ते सरोवर तुझ्या चिंतामणी या नावाने प्रसिद्ध होऊ दे. जो कोणी भक्त भाविक या सरोवराचे स्नान करील त्यास तुझ्या कृपेने नाना रोग व्याधी यापासून मुक्ती मिळू दे. त्या भाग्यवानास धन धान्य आणि ज्ञानाचा अक्षय ठेवा लाभू दे. देवेंद्राने लोककल्याणार्थ मागितलेले हे वरदान श्री गजाननाने त्यास मोठ्या आनंदाने प्रदान केले. इतकेच नव्हे तर गजाननाने देवेंद्रास असेही सांगितले की ज्या ज्यावेळी तू माझ्या ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप करशील त्यावेळी मी प्रगट होऊन तुझ्या संकटाचे निवारण करीन. गजाननाचा तो मंगल आशिष ऐकून देवेंद्रास अपूर्व आनंद झाला. त्याने स्वर्गलोकीच्या गंग गंगोदकाने अन ओम ग गणपते नमः या मंत्राने गणेशास अभिषेक घातला. नाना वस्त्रालंकार लेवून त्याने मनोभावे गणेशाचे पूजन केले. त्यास एक हजार मोदकांचा नैवेद्य दाखवला. संतुष्ट गणेशाने कल्याणमस्तू असा त्यास आशीर्वाद दिला. देव अंतर्धान पावले. त्या कदंबनगरीत गणेशाच्या एका सर्वांग सुंदर अशा स्फटिकांच्या मूर्तीची स्थापना करून मंदिर उभारले. ते नगर, ते सरोवर गणेश वरदानाने पावन करून देवेंद्रा मोठ्या आनंदाने व समाधानाने आपल्या इंद्रलोकास परत गेला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ओम ग गणपते नमः. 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 ओम ग गणपते नमः.